हा सगळ्यात महत्वाचा एक पॉइंट म्हणजे सगळ्याचा बेस म्हणूया आपण, तो म्हणजे तुमचा Confidence. म्हणजे जेव्हा आपण इथून स्पर्धेत येतो तेव्हा आपल्याला खूप Confidence असतो की जेव्हा तुम्ही आता प्रत्येकजण गावाकडे येत असाल, आपले ग्रामीण भागातले किंवा मोस्ट ऑफ the विद्यार्थी तिथून आलेले असतील किंवा पुण्यातले लोकल नसाल मोस्ट ऑफ the, तर जेव्हा आपण आपल्या गावाकडून इथे येतो तेव्हा आपण आपल्यामध्ये Confidence घेऊन आलेलो असतो की नाही, आपण आता एखादी पोस्ट काढणार आहोत आणि एखाद्या चांगल्या पदावर काम करणार आहोत. पण हळूहळू जेव्हा तुम्ही इथं सेटल होतात ना, तेव्हा तुमच्या मनात अप्स अँड डाऊन्स चालू होतात, नेमकं कसं काय करायचं. आता मी इव्हन जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा खूप Confidence होता, पण जेव्हा कॉलेजमधून मी इथं पेठे झालो ना, त्यानंतर मला कळालं की म्हणजे एकदम मी भरकटलो, म्हणजे एकदम कोलॅप्स झालो मी. कारण कसं होतं, आजूबाजूची गर्दी, आजूबाजूचं जेव्हा आपण सराउंडिंग बघतो आणि प्रत्येकाच्या आयुष्यात होत असेल हे की प्रत्येकानं आपण आजूबाजूच्या गोष्टी बघितल्या की आपल्याला थोडंसं दडपण येतं मनावर आणि मनातला आत्मविश्वास वाढतो. तर त्यावेळेला लक्षात ठेवायचं की तुम्ही स्वतः एक युनिक आहात. मी स्वतःला का नाही, तुम्ही सगळ्यांनी ती एक बदकाची गोष्ट ऐकली असेल, एक तळ्यात बदक असतो, ते वेडं कुरूप असतं, त्याला सगळेजण म्हणत असतात, चिडवत असतात आणि शेवटी काय निघतं, ते राजहंस निघतं. तसं तुम्ही प्रत्येकाच्या मनात एक राजहंस जपलाय, तर तो तुम्ही राजहंस शोधा. तुम्ही प्रत्येक जण तो युनिक आहात आणि त्यामुळे बाकीच्या गोष्टींकडे जास्त मॅटर न करताना तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस करा आणि स्वतःवर फोकस करा. आपण कसं करतो, बाकीच्याकडे काय चालतंय ना, बाकीचा विद्यार्थी काय वाचतोय, कुठली पुस्तक वाचतोय, किती मोठी मोठी पुस्तक वाचतोय, त्यावर जास्त फोकस करतो, त्यावर जास्त टाइम घालवतो, स्वतःकडे कमी बघतो. म्हणजे ती मानवी वृत्तीच आहे की स्वतःकडे कमी बघायचं आणि इतरांच्या आयुष्यात जे काय चालू आहे ते जास्त बघायचं. तर त्याला थोडासा छेद देऊन ना तुम्ही स्वतःवर काम करा की आपण कसं काय करू शकतो आणि काय हे करू शकतो. दुसरा मेन पॉईंट, तुला कम्फर्ट झोन सोडा. ते बऱ्याच विद्यार्थ्यांना जमत नाही कम्फर्ट झोन सोडणं. म्हणजे घरी असताना तुम्ही 7-8 वाजता उठत असता, इथंही तसंच करता, 8 वाजता उठता, मग तो कम्फर्ट झोन सोडत नाही सा, किंवा तुम्हाला तेच लोक, तोच ग्रुप असतो तुमचा आधीपासून, जे तुम्ही टाइमपास करत असतात किंवा हे, मग हा जोपर्यंत तुमचा कम्फर्ट झोन सोडत नाही ना तोपर्यंत तुम्ही वेगळं काही करू शकत नाही. कारण जेव्हा माणूस कम्फर्ट झोन मध्ये असतो ना, माणूस खूप रिलॅक्स असतो, त्याला कष्ट घ्यायची तयारीच राहत नाही. आणि जेव्हा माणूस एक्स्ट्रीम कंडिशन मध्ये असतो ना, तेव्हा माणसाचे सगळे जे नर्व्स पॉइंट्स आहेत ना ते सगळे ऍक्टिव्ह होतात आणि माणूस खूप ऍक्टिव्हली काम करतो. त्यामुळे तुमचा कम्फर्ट झोन आहे ना मेन म्हणजे तो खूप बाजूला सोडा आणि तुम्ही या स्पर्धेमध्ये आणि स्वतःला प्रूफ करून दाखवा. तुमचे जे म्हणजे रिलॅक्सिंग माइंडसेट आहे ते बाजूला सोडून एक ध्येयानं पेटून उठतो ना माणूस की करायचं आहे तर करायचं आहे मला, हे तुम्ही ना तुमच्या पॉइंट्समध्ये ठेवा. ठीक आहे, अप्स अँड डाऊन्स येत राहतील, मग तुम्ही त्यावेळेला काय करताय बघा. आता मला जेव्हा खूपच कंटाळा वाटायचा किंवा असं खूप बोर वाटायचं किंवा खूप असं लो वाटायचं, तेव्हा मी फिरायला जायचो, एकटाच फिरायला जायचो आणि तिथून सगळ्या गोष्टी कॅच करायचो की बाहेरच्या आयुष्यात काय चाललंय. कसं होतं, आपलं आयुष्य फक्त एवढ्या पेटीमध्ये फिरलंय आता सध्या, आपण इथं राहतो इतका पेटे, याच्या बाहेर काय आयुष्य आपल्याला माहिती नाहीये. मग असंच कधीतरी महिन्यात एखादा दुसरा एका दिवस काढला, सकाळची ट्रेन पकडली, कुठेतरी कारले भाजीला जाऊन तिथल्या निसर्गाचा आनंद घ्यायचा किंवा कधीतरी इकडे खडकवासला जाऊन एकटाच जायचं की जेणेकरून बघायचं आणि त्यानंतर जो फ्रेशनेस मिळायचा ना परत अभ्यासाला चालू करायचं. दिवसात जरा एक बोर वाटलं, आमच्या पर्वतीची टेकडी आहे, निवांत एकटाच जायचं, निवांत फ्रेश होऊन परत जायचं. त्यामुळे काय होते की तुमच्या मनाचे ऍक्टिव्ह जे पॉइंट्स आहेत ना परत ते चांगले होतात आणि तुम्ही परत त्याच जोमानं काम करता. त्यामुळे हे पॉइंट तुम्ही मनाला समजून घ्या. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला जेव्हा कंटाळा येतो ना तेव्हा स्वतःला खूप रेटवायचं नाही की चला करतोय करतोय, ऍक्टिव्ह लर्निंग नाही आहे ते, ते तुम्ही फक्त वेळ मारून नेता आणि स्वतःचे मनाचे समाधान करता की आपण करतोय. होतंय ना बोर, थोडा रिलॅक्स व्हा, परत कामाला चालू करा. पण परत जेव्हा तुम्ही परत जी एंट्री घेताय ना ती खूप मोठी असणार आहे आणि त्यानंतर तुमची जी इफिशियन्सी असणार आहे ती खूप मोठी असणार आहे. त्यामुळे त्यावर पॉईंटवर तुम्ही काम करा. नंतर तुमचे स्ट्रॉंग पॉईंट्स असतात ना ते ओळखा तुम्ही. इथं कसं होतंय की प्रत्येक जण म्हणजे एकमेकांना असं वीक पॉईंटवर बरेच हे करतात, पण स्ट्रॉंग पॉईंट्स कोण बघत नाही. तर तुम्ही स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत ना ते की आपलं कशात जास्त कौशल्य, आता इतके सगळे विषय असतात बरोबर आहे, आपण त्यातला एखादा विषय आपला खूप तो फक्त आपल्याला जमत असतो, त्यावर तुम्ही काम करा. कारण ह्या सगळ्याच्या गोंधळात ना आपण स्वतः त्या विषयाकडे दुरुस्त करून घेतो आणि त्यामुळे तो पॉईंट मागचा थोडासा राहतो असं वाटतं. त्याच्यानंतर ना तुम्ही पहिला मेन तुमचा मी सांगितलं आत्मविश्वास, त्याचा समोरच्यावर विश्वास. आता तुम्ही स्टेपअप मध्ये आलात बरोबर, आता तुम्ही सगळ्यांनी ऍडमिशन घेतले डिस्क्रिप्टिव्ह बॅचला, तुमचा आता फॅकल्टी 100% विश्वास पाहिजे. मी जेव्हा जीएससी खाटेकर सरांची बॅच करायचो मला 100% विश्वास होता सरांच्यावर की सरांच्या मेथडनं मार्क्स येणारच आहेत, मार्क्स आले, सरांच्या टेस्ट सिरीजतून मार्क येणार आहेत, मार्क्स आले, आणि मी दुसरं काही करत नाही, कारण तो माझा विश्वास होता. एक स्वतःवर विश्वास आणि दुसरा फॅकल्टीवर विश्वास. जोवर तुम्ही स्वतःवर आणि फॅकल्टीवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही त्या फेजला जाऊ शकणार नाही. तुमचं कसं होणार की परत गोंधळ चालू होणार, हे करू का ते करू, ते करू का ते करू. दुसरा आपल्या एमपीएससी विद्यार्थ्यात एक पॉईंट दिसून येतो की एमपीएससी विद्यार्थी धरसोड खूप करतात. मटेरियल इतकं आहे ना आपल्याकडे की आता जरी टेलिग्राम उघडलं तरी बरेच चॅनल, बरेच गोष्टी, बऱ्याच नोट्स, कुठलीही नोट्स वाचायची, कुठलीही वाचायचं, तसं करू नका. कृपया सांगतो तसं करू नका. कारण कसं होतं, जेव्हा तुम्ही तुमचे सोर्सेस स्ट्रॉंग असतात, तुमचे फॅकल्टी इतके चांगले आहेत, ते तुम्हाला मटेरियल देत आहेत, म्हणजे ते स्ट्रॉंग करून देतात. बेस स्ट्रॉंग करा, तुमचे सोर्सेस फिक्स ठेवा, त्यावर तुम्हाला फायनल यश आहे. त्यामुळे तोच मेन महत्वाचा मुद्दा आहे की फॅकल्टीवर विश्वास ठेवा. ते तुम्हाला सांगतायत ना तेवढे हाय क्वालिफाईड आहेत, त्यामुळे त्यावर तुम्ही जर विश्वास ठेवलात ना तुम्हाला हमखास पुढचं सगळं 5 क्लिअर आहे. आणि तुमची चौकट आहे ना अभ्यासाची, ती खाटेकर सर नेहमी म्हणतात की अभ्यासाची चौकट आहे ती खूप स्ट्रॉंग करायची, की त्यामध्ये त्यावरच कमांड म्हणायची, उगाच जे दिसेल ते वाचायचं नाही. दुसरा माझा एक महत्वाचा पॉईंट असतो की माझ्या नोट्समध्ये आणि मी तेवढंच वाचणार. माझ्या नोट्समध्ये एखादा पॉईंट आहे आणि तो परत 4 पुस्तकात दिला, मी 4 पुस्तक घेऊन नाही वाचणार. कारण शेवटी आपली मेमरी आहे आपण व्हिज्युअल मेमरी आहे, आपण आपण बघतोय आणि आपल्याला आठवतो. नोट्स मधला पॉईंट लिटरली पेपरमध्ये आठवतो. तुम्हाला एखादा समजा पॉईंट सांगितला, ग्लोबलायझेशनची इफेक्ट सांगा, तुम्ही 1 2 3 4 असे काहीतरी पॉईंट लिहिले असतील, तेच पॉईंट तुम्ही वाचणार आहात. मी ह्यात बघितलं, त्यात बघितलं, त्यात बघितलं, त्यात बघितलं, काहीही उपयोग होणार नाहीये. तुम्हाला शेवटी पेपरला गोंधळच होणार आहे सगळं, काय करू काय करू काय, असं नाही. जेवढं नोट्स मध्ये आहे त्यासाठी तुमचे नोट्स तेवढे क्लिअर पाहिजेत, नोट्सवर कमांड पाहिजे, त्यामुळे इतरत्र बघायचं नाही. आणि दुसरं म्हणजे सारख्या सोर्सेसची धरसोड करायची नाही की हे वाचतो ते वाचतो ते वाचतो ते वाचतो, काहीही होणार नाहीये. मिनिमम सोर्सेस मॅक्झिमम मार्क हा फंडा क्लिअर पाहिजे तुमचा, तरच तुम्हाला जास्त पद्धतीने चांगल्या पद्धतीने गोष्टी वर्कआउट करता येणार आहे. आणि त्यानंतर तर मला सगळ्यात बेस्ट पॉईंट वाटतो तो म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन. तुम्ही सरांच्याकडून त्याबद्दल खूप ऐकलेलं असेल की माझ्या आयुष्यात कसा फरक पडला मी सांगतो तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. कसं होतं की आपण ठरवतो मला करायचं आहे, मला करायचं आहे माहित आहे, पण आपलं सगळं डिस्क्रीट चालू असतं, करायचं आहे पण काय करायचं आहे हे माहित आहे का? करायचं एवढं माहित आहे, एमपीएससी क्लिअर करायचे, पण एमपीएससी क्लिअर करणं म्हणजे काय, किती रँक येणं, किती मार्क्स येणं, हे क्लिअर असतं का आपलं? आपल्याला तुम्हाला आपला सिलेबस दिलाय, आपल्याला मार्क्स सिस्टीम दिली, आपलं सगळं माहित आहे, ते आपलं क्लिअर नसतं. आणि हे सगळ्या क्लॅरिटी आणायचं काम लॉ ऑफ अट्रॅक्शन करतं. त्यामुळं मी सांगतो, मी जेव्हा 23च्या मेन्सच्या वेळेला होतो त्यावेळेला इतकं मला लॉ ऑफ अट्रॅक्शन माहित नव्हतं. सरांच्याकडून फक्त ऐकायचो की तुम्ही मार्क्स तुमचे लिहून ठेवा की तुम्हाला किती पाडायचे. मी लिहून ठेवलेले की मला 480 काहीतरी ऑब्जेक्टिव्हला मार्क पाडायचे. आणि त्यानुसार माझा प्रवास चालू झाला की पाडायचे, प्रत्येक सब्जेक्ट लिहिलं की 1 ला 110, 2 ला 110, 3 ला 110, 4 ला काहीतरी 75, त्यानंतर मराठी इंग्लिशला 80, असं काहीतरी लिहून ठेवलेलं की जिथपर्यंत आपण जाऊ शकतो आणि जेवढं आपल्याला कमांड आहे त्यावर. एवढे मार्क जेव्हा टेस्टला यायला लागले ना तेव्हा खूप Confidence आला मला. म्हणजे मला लास्टच्या कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टला 470 मार्क आले टोटल, मी बेरीज केली तेव्हा. त्यामुळे थोडासा आत्मविश्वास वाटला की फायनलमध्ये पण आपण तेवढंच मार्क पाडू. फायनलचा पेपर झाला, थोडासा 1 अवघडच होता त्या तुलनेने गेल्या वर्षीचा, आणि 4 पण थोडासा अवघडच होता. त्यामुळं फायनल मला आला स्कोर 455. थोडं मला माहित नव्हतं बाहेरच्या मार्केटला स्कोर कसे आहेत किंवा काय, थोडंसं मी नाराज झालो. पण जेव्हा बाकीकडे परत बघितलं तर सगळ्यांनाच तसेच स्कोर होते, म्हणजे पेपरच अवघड होता. त्यामुळं भले माझा तेवढा आकडा पार झाला नाही 480चा, पण मी जिथपर्यंत गेलो ना ते माझ्यापेक्षा बेस्ट होतं आणि मी पुढे होतो. तोच मुद्दा म्हणजे मेन तो म्हणजे पॉईंट झाला, मार्क लिहून ठेवण्याची काय भूमिका असते तो मार्क. दुसरा पॉईंट म्हणजे माझ्या रिझल्टच्या आदल्या दिवशी, म्हणजे सगळीकडे हे करत सांगतो की मी माझा दिवस कसा हवा होता रिझल्टच्या आदल्या दिवशी ते लिहून ठेवले. लिटरली सकाळी मी उठून काय करणार आहे, कुठं जाणार आहे, काय करणार आहे, मी रिझल्टच्या वेळी कुठं असणार आहे, आणि मला 1 2 3 4 फायनल माझ्या ऑब्जेक्टिव्हचे मार्क मला कळालेले 453 आहे, पण मला इंटरव्ह्यूला किती मार्क पाहिजे तर मी एक 65 लिहिलेलं, रिटर्नला गेलाय कमी आले तर मी 60 मार्क लिहिलेले, असे टोटल करून 578 मार्क मी लिहून ठेवलेले. आणि ते मी पूर्ण माझ्या मनावर, आणि दुसऱ्या दिवशी मी माझ्या मनासारखं बघत नव्हतो, जसं लिहिलंय ना तसं वागत होतो मी, कारण का मला फायनल रिझल्ट तो पाहिजे होता. त्यामुळे जसं लिहिलंय ना तिथं किंवा तेच करायचं, मी तीच गोष्ट करतो, त्याच वेळेला उठणं, तीच गोष्ट, ह्या गोष्टी मी पूर्ण ठरवून ठेवलेल्या. तुम्हाला माहिती आहे ना ते टाइम मशीन असतं बघा, तुम्हाला माहिती असतं पुढे काय होणार आहे ते, त्यानंतर त्या गोष्टी चालू असतात. तसं टाइम मशीन आदल्या दिवशी मी ते सगळं लिहून ठेवलं आणि ऍक्च्युली रिझल्ट आला ना तेवढ्या 6 वाजता मी त्यावेळेस स्वामी समर्थ मंदिरात होतो, तो गुरुवार होता, त्या दिवशी आरती होती आणि त्यावेळेला रिझल्ट आला आणि तसं मी लिहिलेलं एक्झॅक्टली आणि त्या तेवढेच मार्क आले मला. मी रँक 7वी लिहिली, रँक 10वी आली आणि फायनली ते अचीव्ह झालं. त्यामुळे तो मुद्दा मला खूप महत्वाचा वाटतो की तुम्ही लिहून ठेवायचा मार्क. दुसरा मला पॉईंट होता राज्यसेवा पूर्वचा, आता सध्या झालेला. तर मला ऑब्जेक्टिव्हला गेल्या वर्षी स्कोअर आलेलाच होता, पण मला पूर्वला मागं पडायचं नव्हतं. बघा एक लक्षात घ्या गोष्ट, इथं असणारे मेन्स ह्याच्या आधी मुलं ह्याच्या आधी मेन्स दिलेले असतील किंवा बाकीच्या प्री वगैरे पास झालेले असतील वगैरे, कुठल्याही एक्झामच्या स्टेजला लाईटली घ्यायचं नाही. पूर्व असू दे, मुख्य असू दे, इंटरव्ह्यू असू दे, तिन्ही स्टेज आहेत, प्रत्येक स्टेज तितकीच महत्वाची आहे. मुलांना कसं होतं की जरा मेन्सला मार्क आले की जरा इंटरव्ह्यूला थोडं लाईटली होतं वगैरे. मी सगळ्या गोष्टीला तितक्याच डेडिकेटली केलेलं, त्यामुळे माझी ह्या वर्षीची पूर्व पण तितक्या डेडिकेटली चालू होती. आणि माझं असं हे होतं की मला पूर्व 150 पाडायचे आणि पाडायचेच असं ठरवलेलं. मग टेस्ट सिरीजलाही तेवढ्या त्याच्या आसपास स्कोर यायचाच, त्यामुळे मलाही बरं वाटायचं की जेवढं आपण ठरवतोय बाबा तेवढ्या काहीतरी गोष्टी होत आहेत. पण कसं झालं, हा इकडचा रिझल्ट आला आणि त्यानंतर परत ते एक बॅकएंडला चालू होतं की 150 पाडायचे. मग सरांचं त्यावेळेला लॉ ऑफ अट्रॅक्शनची सिरीज चालू झाली होती, म्हणजे 3-6-9चा फॉर्म्युला आहे तो फॉलो करत होतो की 3 वेळा, 6 वेळा, 9 वेळा संध्याकाळी ते लिहायचं वगैरे. आणि कायम त्यावर काम करत होतो की फक्त मला 150 मार्क पडलेले आहेत हे वाक्य होतं माझं माझ्याकडे. आणि त्यानुसार मग टेस्टला वगैरे फॉलोअप चालू होता. आणि फायनल इकडचा रिझल्ट आला आणि त्यानंतर 1 डिसेंबरला आमची पूर्व होती. त्यानंतर माझा मध्यंतरी सत्कारमध्ये वगैरे एखादा 1-1.5 महिना गेला माझा, तरी मला थोडंसं डाऊट वाटत होतं, भीती वाटत होती की मी आता सगळीकडे कमिट पण करणार होती की मी भाषणात की मी 150 मार्क पडणार आहे म्हणून. त्यामुळे माझ्यावर एक मोरल दडपण होतं, पण मला खात्री होती. एक्झामच्या दिवशी सकाळी मला आमचे भाऊजी सोडायला आले गाडीतून. भाऊजी नाही म्हणले की आता फक्त 150, आणि सांगतो पहिल्या की मला 150 आले एक्झॅक्टली. <laughs> आणि सरांना लगेच मी त्या दिवशी मेसेज केला की sir law of attraction work झालं. त्यामुळं हे तुम्ही जेव्हा फिक्स करताना गोष्टी तेव्हा ते होतच. त्यामुळे तुमच्या जे काही जे तुमचं गोल फिक्स आहे ते तुम्ही सगळ्या क्लॅरिटी आणून ठेवा की तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय करायचं आहे, कुठेपर्यंत जायचं आहे आणि कुठल्या काय तुम्हाला हवं आहे आयुष्याकडून, म्हणजे तुमच्या युनिव्हर्सकडून तुम्हाला काय हवं आहे, ह्या गोष्टी तुमच्या खूप फिक्स पाहिजेत. त्यामुळं ह्यावर पण तुम्ही बरंच काम करा. आणि सर तुम्हाला वेळोवेळी लॉ ऑफ अट्रॅक्शन गाईड करतीलच, त्यांचे लेक्चर पण युट्यूबला आहेत अवेलेबल, ते पण तुम्ही पहा, तुम्हाला सर पण त्यावर प्रॉपर गाईड करतील. एक तुम्हाला पाथ मिळाला तिथपर्यंत जायचा होतोय तुम्हाला. आणि सरांनाही खूप अनुभव आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांची इन्साइट आहेत की ते वर्कआउट झालंय. त्यामुळे तो एक पॉईंट आहे मला खूप महत्वाचा वाटतो. आता माझ्याकडून मी आता एंडला येतो. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ती मला गोष्ट खूप आवडते.
तर एक कनी गाव असतं आणि गावात एक साधू असतो. तो साधू नाचत असतो आणि नाचल्यावर पाऊस पडतो. इंटरेस्टिंग गोष्ट आहे की तो नाचत असतो, नाचल्यावर पाऊस पडतो. त्यामुळे तिथल्या गावातले लोक पण त्याला खूप मानत असतात की हा नाचतो आणि पाऊस पडतो. मग एके दिवशी गावात असे शहरातले लोक मुलं येतात, 2-3 मुलं असतात आणि ते साधूला विचारतात की बरे तूच नाचलो कसं का पाऊस पडतो, आम्ही नाचलो का पाऊस पडत नाही? मग तो म्हणतो तुम्ही नाचा. मग त्यातला एकटा मुलगा येतो, तो एक 15-20 मिनिटं नाचतो, पाऊस काय पडत नाही. त्यानंतर दुसरा येतो, एक तासभर नाचतो, पाऊस नाही पडत. तिसरा मुलगा 2 तास नाचतो, पाऊस नाही पडत. मग आता ह्या तिघा म्हणतात साधूला तू नाचून दाखव. साधू नाचायला लागतो. तो म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत नाचतो आणि पाऊस पडतो. सगळ्यांना आश्चर्य वाटतं की साधू नाचल्यावर कसा पाऊस पडला. साधूला प्रश्न विचारतात ते. साधू म्हणतात की मी नाचल्यावर पाऊस पडतो, वाक्य लक्षात घ्या, कारण गावकऱ्यांची माझ्यावर विश्वास आहे आणि माझा देवावर विश्वास आहे. पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट की जोवर पाऊस पडत नाही तोवर मी नाचतो. त्यामुळे तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात जोवर यशाचा पाऊस पडत नाही तोवर तुमचं हे प्रयत्नांचं नाचणं चालूच पाहिजे.